गाईज नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? पायल प्रतीक ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे गाईज. तर तुम्ही बघितलंच असेल कालच्या ब्लॉगमध्ये Fish आणला होता आणि Fish मी काल नाही केला कारण की खूप कान पेन करत होता माझा. आज थोडासा ठीक आहे. आज दुसरा दिवस आहे, मी काठी टाकली आहे कानात, हे बघा काठी, ह्याची कढीपत्त्याची काठी घातली आहे कारण की मला ऑब्व्हियसली ह्याची नाही भेटली, लिंबाची काडी नाही भेटली. तर बघू आता हे आज मी चेंज करणार आहे कारण की खूप पेन होते माझ्या कानाला, मी सांगू पण नाही शकत एवढं पेन होते. तर काय चला आता मी बनवणार आहे आज Fish. तर मी काय म्हणजे कशा प्रकारे बनवणार आहे आणि मी मासे पण कोणते कोणते आणले ते पण तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं नव्हतं, तर मी आज ह्या ब्लॉगमध्ये सगळे दाखवणार आहे.
वर मी बसलो होतो, पायल म्हणले नाश्त्याला तुला गरम काहीतरी करते जरा काहीतरी मी, तर म्हणले धपाटे बनवू का? तर मी खाली आलो होतो घेऊन धपाटे. बघा पायलचे, हे बघा, दाखव रे पायल. हे बघा,
माझी काही चूक नाही,
हे बघा, हे अर्धा चंद्र इकडे गेलाय, तुकडे इथे गेले, हे मधला भाग इथे. काय केलं हे?
माझी काही चूक नाही, त्यात ते तव्यामुळे झाले तसं.
त्या मिळणार तुझी चुकी.
अरे मी गोल केलं पण ते मी असं काढताना काय सांगते ना, मी गोल केलं होतं पहिलं आणि काढताना ते निघतच नव्हतं.
बरोबर गोल केलं मग इकडे कसं गेलं?
मग मी काय केलं, अर्धा अर्धे तुकडे त्याला कापले आणि असे मग पलटी केले त्याला. काय करू आता,
काय रे देवा, बघा
जाऊन दे, पण छान लागतंय बाबा,
खायच्या आधी छान लागतंय बघा आता.
छान लागतंय. मी थोडं खाऊन बघ. थांबा थांबा गाईस, तुम्हाला व्लॉग तर बघायला मिळेलच, पण त्याआधी मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आली आहे एक बेस्ट स्किन केअर ॲप. तर गाईस तुम्हाला pimple problem, dark spots, dark skin, oily skin अशाच प्रकारे तुम्हाला कोणतेही स्किन प्रॉब्लेम असतील तर ह्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे CureSkin app. तर गाईज सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला हे दाखवणार आहे की हा ॲप आपण यूज कसा करायचा. तर गाईज सगळ्यात पहिले तर हा ॲप ॲप स्टोअरला आणि प्ले स्टोअरला दोन्हीकडे अवेलेबल आहे, तुम्ही कुठूनही हा ॲप डाउनलोड करू शकता. स्क्रीनवरती बघा, मी माझा सगळ्यात पहिला ॲप डाउनलोड केला आणि नंबर टाकलाय माझा. नंबर टाकल्यानंतर मला एक ओ टी पी आली, ती ओ टी पी मी टाकून माझं पूर्ण नाव टाकलंय, एज टाकलंय आणि जेंडर टाकलंय, मेल फिमेल, आपल्याला कॅटेगरी चूज करायची आहे. तर गाईज तुम्हाला दोन ट्रीटमेंट दिसत असतील, एक हेअर ट्रीटमेंट आणि एक स्किन ट्रीटमेंट. तर मी स्किन ट्रीटमेंटवरती सिलेक्ट केलं आहे आणि आपल्याला त्याच्यानंतर भरपूर सारे ऑप्शन आहेत. मला डार्क स्पॉट्सचा प्रॉब्लेम आहे तर मी तो सिलेक्ट केला आहे, तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती. आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडा वेट करायचा आहे आणि आपल्याला डर्मोलॉजिस्टची चॅटवरती बोलणं करायचं आहे. तर आपल्याला चॅटवरती जे प्रश्न विचारतील तर आपल्याला चॅटवरती खरं खरं उत्तर द्यायचे. ते म्हणजे आपण ह्याच्या आधी कोणची ट्रीटमेंट करत होतो का, आपण कोणत्या क्रीम यूज करतो का, अशा अशा भरपूर क्वेश्चन असतात, तर त्याचे आपल्याला ॲन्सर करायचे ते. आणि त्याच्यानंतर डर्मोलॉजिस्टला आपल्याला फ्रंट फेसचा फोटो आणि साईड फेसचा फोटो द्यावा लागतो. हे बघा, तर मी आता फ्रंट फोटो आणि साईड फोटो क्लिक केला आहे. त्याच्यानंतर आपल्याला ते रेड रेड डॉट दिसत माझ्या स्किनवरती, तर ते सगळे माझ्या स्किनमध्ये प्रॉब्लेम आहेत, म्हणजे डार्क स्पॉटचे ते डॉट डॉट केले ते डाग आहेत. तर त्याच्यावरती आता ॲनालिसिस होऊन मला योग्य ती माझी ट्रीटमेंट चालू होणार आहे. पण आता माझे प्रोडक्ट सिलेक्ट व्हायच्या आधी मला दोन मिनटं वेट करायचं आहे आणि दोन मिनटं वेट केल्यानंतर माझे योग्य ते प्रोडक्ट मला येणार आहेत. तर गाईज ही सगळी आपल्याला सर्व्हिस फ्री ऑफ कॉस्ट आहे, ह्याच्यावरती काही आपल्याला चार्ज नाही आहे. आणि आपल्याला मेन गोष्ट तर ही आहे की आपण जेव्हा प्रोडक्ट ऑर्डर करतो तेव्हा पण आपल्याला त्याच्यावरती डिलिव्हरी चार्जेस वगैरे काही द्यावे लागत नाही. तर गाईज ही सगळी आपल्याला सर्व्हिस फ्री ऑफ कॉस्ट आहे, ह्याच्यावरती काही आपल्याला चार्ज नाही आहे. आणि आपल्याला मेन गोष्ट तर ही आहे की आपण जेव्हा प्रोडक्ट ऑर्डर करतो तेव्हा पण आपल्याला त्याच्यावरती डिलिव्हरी चार्जेस वगैरे काही द्यावे लागत नाही. तर काय स्क्रीनवरती बघा तुम्ही, माझे प्रोडक्ट तुम्हाला दिसत असेल, त्याची कॉस्ट आहे पंधराशे रुपये. तर मी आता हे प्रोडक्ट ऑर्डर करणार आहे. तर काय सगळ्यात पहिले तर मी दाखवते सेन्सिटिव्ह प्रो क्लिन्झर, जे माझ्या फेससाठी सुटेबल आहे असं प्रोडक्ट आहे. आणि सेकंड आहे क्लिअर क्रीम, ही ब्राईटनेससाठी आहे. आणि थर्ड आहे सनस्क्रीन जेल आणि आहे बॅरियर क्रीम. हे माझे असे फोर प्रोडक्ट आहेत जे मला आले ते माझ्या स्किन ॲनालिसिस करून. जे आपले डर्मॉलॉजिस्ट आहे ते आपली मंथली फॉलोअप घेतात. आणि गाईज ही सगळी जी तुम्ही प्रोसेस बघितली ती फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि मेन म्हणजे आपल्याला डिलिव्हरी चार्ज पण पे करावा लागत नाही. तर गाईज तुम्हाला पण स्किन रिलेटेड कोणतेही प्रॉब्लेम असतील तर गाईज तुम्ही Cureskinapp app download करा आणि तिथे तुम्ही डर्मॉलॉजिस्टशी बोलून तुमच्या स्किनला योग्य ते प्रोडक्ट ऑर्डर करा आणि तुम्हाला रिझल्ट हा शंभर टक्के बघायला मिळणार आहे. आणि गाईज जर तुम्ही माझा Coupon code यूज केला तर तुम्हाला त्याच्यावरती खूप चांगला असा डिस्काउंट पण मिळून जाणार आहे. तर लगेच जा, ॲप डाउनलोड करा आणि तुमची ऑर्डर प्लेस. आणि हा गाईज आता व्लॉग कंटिन्यू बघा. छानच बनवलंय मी, फक्त माझा पलट पलटताना तसं झालं तर मी काय करू
तर बघा आता तुम्ही मला बघून हसायला लागत.
ते तर तुला खायचंय आता अजून.
तर चला आता नाश्ता करून घेतो मी. Bye bye. काय पायल ब्लॉग बनणार आहे मला पण नाही माहिती आजचा ब्लॉग काय आहे तिचा. तर बघा तुम्ही
आजचा ब्लॉग नाही माहिती तुला काय आहे, काल काय आणलं होतं मी, मग मासे बनवणार आहे.
मासे
आणि हा प्रतीकने त्यात मी <laughs> त्यात ना मी भाते आणल्या त्या आणि प्रतीकला नाही माहिती भाते काय असतं.
अरे माझा हात
तर तुम्हाला दाखवते मी आणि ह्याला पण दाखवते. ह्याला पहिल्यांदा ह्याने बघितलं असेल, तुम्हाला नाही वाटत तू बघितलंय पहिलं कधी भाती भाती मासे, माशांचं नाव आहे.
भाते मी ऐकतेच पहिल्यांदा भाते तर ठीक आहे, बघा तुम्ही नवीन मेनू पायलचा. कॉन्टेंट संपलाय आमचा, म्हणून आम्ही आमचं कॉन्टेंट संपलाय त्यामुळे आम्ही मासे बनवतोय.
नाही नाही असं काही नाही. सो गाईज चला आता मी घेते मच्छी करायला आणि लवकर घेते कारण की मला मच्छी साफ करायच्या. दोन मच्छी आहे, एक तर कोळंबी आहे आणि एक भाती आहे. सो भात्यांना साफ करायला खूप वेळ लागतो कारण की ते ऑलरेडी एवढे छोटे छोटे असतात. तर ते कसे साफ करतात ते मला माहिती आहे आणि तुम्हाला सांगते आज. पहिले मासे बघा कोणते आणलेत ते. मी काय केलं होतं, काल मासे आणले, काल करणार होते पण काल नाही केलं. असं वाटते मला माझा आवाज तुमच्यापर्यंत यायला जरा प्रॉब्लेम होईल कारण की पाणी आलंय आणि आमची मोटर झाली आहे चालू, त्याच्यामुळे आता अशीच बोलते मी. टाकी भरली, मोटर बंद झाली, आता माझा आवाज येईल क्लिअर. बघा पाहत्या आता प्रतीकने हे मासे पहिले कधी नाही बघितले त्याने, आणि बघितले जरी असेल तरी खाल्ले नाहीत कधीच. <clears throat> तो या माशांना बघितल्यावर काय म्हणणार काय माहिती. मी त्याला आत्ता आवाज दिला की प्रतीक लवकर ये, मी मासे साफ करते म्हणून. तुमच्या इकडं काय म्हणतात काय माहिती आता, पण आमच्या इकडं तर याला भात्या म्हणतात. भात्या, भाती, भाती, भात्या, ज्याला जे म्हणायचे ते ते तसं तसं म्हणतात. आता ह्याला साफ करायची पद्धत तर एवढे एवढेसे मासे आहेत ते हातात पण नाही बसत साफ करायला. हे बघ, तू बघितलेत पहिले हे मासे? बघितले असतील, नाही बघितले? खाल्लेत का? खाल्लेत का? तेव्हा यात काय घाण नसते, फक्त एवढंच घाण असते थोडी, अशी फक्त काढायची आणि अशी टाकायची.
त्याला काय करायचं नंतर मग?
फ्राय करायचं तव्यात, लय छान लागतं.
एवढे मासे?
बसतात एक वेळेस एवढ्या तव्यात. हे बघ हे झिंगे, तर आता झिंगे नॉर्मल झालेत. काय झालं माहिती का, बर्फ झाला होता. हे बघा एक झिंगा यात पडला. तो गाईज हे बघा, मी तुम्हाला आता दाखवते की हे कसे साफ करतात मासे. हे बघा हा मासा, आता ह्याचा आहे ना पोटातली घाण काढायची पहिली, अशी मुंडी नाही तोडायची ह्याची, फक्त अशी पोटातून अशी घाण काढायची. आता ह्याच्यातली घाण निघली आहे बघ, झाला मासा साफ. लय सिंपल आहे. आणि ज्यामध्ये जे छोटे छोटे मासे असतात ना त्याच्यामध्ये लय थोडीशी घाण असते. तसं तर काय काय लोक घाण नाही म्हणजे साफ करत नाही, डायरेक्ट तसेच खातात. आणि डायरेक्ट तसे खाल्ले तरी पण काय प्रॉब्लेम नसतो. आम्ही तर तसेच खातो बाबा, लय छान लागतात. पण आता प्रतीकसाठी साफ करावं लागेल. प्रतीकने आधीच बघितलं त्यात थोडीशी घाण आहे आणि तो परत म्हणून केलंय पण ते साफ नाही केले म्हणून करावे लागेल आता साफ. ओ पप्पा इकडे या, बंद आहे कॅमेरा, इकडे या.
त्याला काय झालं? कॅमेरा चालू जा ना तिथं मग. दळण करायचंय मला, जा की.
अहो इकडे तरी या.
दार टाकला पुढं, दार का उघडले तुम्ही?
पडदा टाकला तुम्ही. हम्म.
अहो, दार उघडा उघड.
वास येत वास येतो घाण.
हा आला लगेच तुम्हाला वास.
कसलं वास येते तुम्हाला?
माशाचा.
इकडे या.
ए नाही नाही बाबा, गप बस.
अहो या तर सांगते तुम्हाला कसं साफ करायचं.
नाही गप बस. नाही, मी मी नाही कधी साफ केलं, काहीच नाही केलं.
इकडे मग शिकवते ना आता तुम्हाला. पप्पा इकडे तरी या एक मिनिट.
हा, राहू दे, राहू दे, चल.
अहो बंद आहे कॅमेरा, नाही चालू केलाय.
अरे मी नाही येत.
इकडे या, या लवकर.
Two thousand years later.
काय?
हे बघा हा
पापलेटचं हे असेल.
काय एवढंसं पापलेट असतो का?
काहीतरी असेल ते.
मग हे साफ करू का नको मग आता, का खायचं तसंच?
जसं जमत तसं बनव.
हा मासा एवढं छोटं आहे. पप्पा बोलते ते पापलेट आहे. दोन्ही पण मासे साफ केले ते मी छान, हे बघा. आणि आता मला करायची आहे स्वयंपाकाची तयारी. आज तर किती आताशी किती वाजले ते, आताशी सहा वाजले ते. पण मी आज जरा जेवण लवकर बनवणार आहे, कारण की आज मला थोडंसं असं काय म्हणतात त्याला आता, कसं काय बोलू पप्पा, काय चहा बनवू?
हम्म.
चहा बनवते पहिले तुम्ही ब्लॉगमध्ये या.
गप्प बस, उगाच नको ना आपल्याला.
इकडे तुम्हाला मासे दाखवते, इथं बघा, इथं बघा ना, काय नाही घाण येते, इथे या, इथं बघा तर पप्पा.
वास कसला घाण येतोय, वास लय घाण येतोय. हम्म.
थांबा की एक मिनिट, मला सेटिंग बघून द्या हो. अरे पप्पा पळून पळून जायला लागलेत. आता मी काय करते, मसाल्याची तयारी करते पटकन आणि तुम्हाला दाखवते की मी मसाला करायला काय. सोनू तू माझ्या मागे दिसतच नाहीये. हा आता दिस दिसतच नाही बापरे. हम्म अभी दिख रहा है तू, दिख रहा है तू. तर गाईज चला मी मसाल्याची तयारी करते आणि दाखवते की मी मसाला मसाल्याच्या ग्रेव्हीसाठी काय काय घेतलंय. बघा मी वाटणात काय काय घेतलंय. कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक ॲड करायचं अजून, आणि कोथिंबीर आणि का हे खोबरं. मी सुकं खोबरं घेतलं, वल्ल पण घेतात काय काय जण, पण माझी पद्धत वेगळी आहे. आणि हे तीळ ते पण मस्तपैकी तळून घेतले आता तेलामध्ये. आणि आता ह्याच तेलामध्ये मी प्रॉन्स पण तळून घेणार आहे. आता हे मस्तपैकी मीठ हळद लावून ठेवलेलं आहे ना, आता हे पण तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेणार. आता हे प्रॉन्स पण टाकते.
तर गाईज बघा, हे फ्राय केल्यावरती असे दिसतात. पहिले ह्यांची साईज मोठी होती, आता फ्राय करून झाल्यावर छोटी आहे. बघा अद्रक पण मी घेतलं आहे. आणि आता हा सगळा मसाला मी करणार आहे, वाटण वाटून घेणार आहे, म्हणजे त्याचं मिक्सरला बारीक करते एक मिनिटात. सो गाईज मी वाटण पण आता काढून घेतलं आहे आणि वाटण रेडी आहे आणि हे मसाले पण रेडी आहेत. मी हा घेतला आमचा घरचा मसाला आणि हे दोन मसाले हे आम्ही रोजच्या म्हणजे डेली यूजसाठी पण वापर वापरतो हे मसाले. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घेऊ शकता, तुम्हाला कोणते कोणते मसाले पाहिजेत ते.
खिडकी बंद कर.
हा आवाज येतोय ना डीजेचा?
डोंबल्यासाठी घे.
<laughs> आमच्या इथं घरोघरी नुसते डीजे चालू असतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर आता मी ह्याच कढईमध्ये जिथं प्रॉन्स मी फ्राय करून घेतले ना त्याच कढईत मी टाकणार आहे, कारण की त्याच्यामध्ये ऑलरेडी तेल होतं थोडंसं, जे प्रॉन्सचा मस्तपैकी त्यात वास गेलेला आहे भारी. आता मी त्यातच टाकणार आहे वाटण. माझी मम्मी बोलती आपण जेवढा मसाला जास्त फ्राय करणार ना, म्हणजे जास्त भाजून घेणार ना तेलामध्ये परतून देणार, तेवढी भाजी तर्री होती, तर्री येते म्हणजे भाजीला छान आणि चव पण छान लागते. म्हणजे माझी बहिणी वगैरे पण अशाच पद्धतीने करतात जसं मी करते आता. तर मी हा मसाला खूप वेळ फ्राय कर करून घेणार आहे. हे बघा मसाला बघा मस्तपैकी भाजलाय आणि ह्यात थोडं पण पाणी नाही, पाणी पूर्ण आटून गेलं त्यातलं. आता ह्यात मी टाकणार आहे हे मसाले. मी ह्यात थोडं पाणी टाकलंय मिक्सरच्या भांड्यातून, थोडं वाटण राहिलेलं ना, तर त्या भांड्यात पाणी टाकून ह्यात परत टाकलं. आता वास खूप छान येत आहे. आता पाणी टाकून परत ते वाटण खूप एक दोन मिनटं परतायचे आणि मग त्याच्यानंतर त्याच्यात जाणार आहे आपले फ्राय केलेले प्रॉन्स. हे बघा कसं दिसतं आता आपले. आता हे <laughs> ह्याच्यात अजून पाणी नाही आहे, तर आपलं हे झालंय प्रॉन्स मसाला. सो आता ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे आणि त्याच्यानंतर काय बनल, प्रॉन्स करी. सो खूप मस्त दिसतंय आता हे. <laughs> आता ह्याला मी परतून देणार थोड्या वेळ आणि त्याच्यानंतर ह्याच्यात टाकणार आहे पाणी. मीठ नाही टाकलं, लक्षातच नव्हतं. <laughs> मीठ टाकते, पाणी टाकते आणि त्याच्यानंतर त्याला शिजून देते जरा आणि मग कालवण मुरायला ठेवते. मुरायला ठेवते म्हणजे झाकून ठेवते मस्तपैकी मुरण आम्ही जेवायला घेसपर्यंत.
आणि मग ते अजून जास्त टेस्टी लागणार आहे. आता वेळ आली आहे छोटे छोटे मासे करायची. भिंगू इथं बघ, हा मासा बघ कसा आहे, छोटा मासा. थांबा, हे बघ. <laughs> अरे बघ ना किती ती बघ घाबरायला लागेल. छोटा मासा झाला, घाबरायला लागली ती त्याला. तर गाईज वेळ आली आता छोटे छोटे मासे तळायची. तर मी यात टाकणार आहे फक्त आता हळद मीठ मीठ तर ऑलरेडी टाकले आहे, त्यात फक्त टाकणार आहे आमचा घरचा मसाला. आणि याला हाताने मसाला लावून घेणार आहे, मिक्स करणार आहे तो मसाला. तोपर्यंत तेल तापायला ठेवलंय मी, तेल टाकलंय मोठा. आज जरा वेगळा हे घेतलंय तवा, हा नॉनस्टिक तवा आहे. बघू ह्याला मासे नाही चिपकले पाहिजे <laughs> त्याच्यामुळे, नाही तर चिपकले तर फुल ह्याचा राडाच होऊन जाईल. एकतर चिपकले तर ते खूप हे होतात मासे, अख्खे अख्खे राहिले पाहिजे, नाही तर सगळे तुटून जातील, काय फायदा नाही होणार मग, काय फायदा नाही. खायचे तर तसेच आहेत तरी पण. आता मी हे मासे तव्यात टाकणार आहे. हे बघा, हे मासे पण मस्तपैकी व्हायला लागलेत आता, आणि तेल उडतंय त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो थोडा. हे बघा आता हे एकदम हळूहळू उलटे पाल म्हणजे उलटे पालटे करायला लागतात, नाहीतर हे तुटतात मासे लवकर, त्याच्यामुळे असे एकदम हळूहळू करावं लागतात. सो गाईज माझा सगळा स्वयंपाक करून झालाय आणि माझ्या अवताराला इग्नोर करा प्लीज, कारण की मला माहिती आहे माझा अवतार आता खूप डेंजर झाला असणार आहे. तर हे बघा आपले छोटे मासे मस्तपैकी फ्राय झाले ते आणि न तुटता तुटता म्हणजे असे तुटले पण नाही ते बघा सगळे मासे असेच झाले. सो म्हणून मी खूप खुश आहे. मला असं डाऊट होता थोडा की याचा सगळा चिखल नको व्हायला, त्याच्यामुळं मी थोडे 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 करून हे फ्राय केलं ते, तर हे खूप छान लागतं ते, मी खाऊन पण बघितलंय. आणि आपला प्रॉन्स रस्सा हे बघा आता मी दाखवते प्रॉन्सची भाजी.
वास मस्त येतोय,
हे बघा मस्तपैकी आपला रस्सा तयार आहे. वास येतोय छान, <laughs> माझ्या पण खूप छान वास येतोय.
तोंडाला पाणी सुटलं माझ्या.
हे बघ हे बघा गाईज आपले प्रॉन्स पण रेडी आहे. फक्त आता वाट आहे खायची. <laughs> पण त्याच्या आता कसं आहे आमच्या घरी मावशा वगैरे आल्या त्या, त्याच्यामुळे आता आम्ही लगेच नाही जेवणार आहे, आता जेवताना डायरेक्ट भेटूयात.
तर फायनली जेवण आमच्या ताटात आलेलं आहे. हे बघा, काही म्हणते त्याला भाते,
छोटे मासे म्हणून
छोटे मासे, प्रॉन्स आणि पायल.
हे मी पहिल्यांदा खातोय. तर आमच्याकडे आजकाल सगळंच पहिल्यांदा व्हायला लागलंय.
तर गाईज, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की बनवा आणि माझ्या पद्धतीने बनवा तुम्ही. खरंच खूप छान झाली आहे. प्रॉन्सची भाजी पण खूप छान झाली आहे. बघा इथं खाली मस्त दिसते पण मस्त आहे आणि झाली पण मस्त आहे. सो या जेवायला आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला लाईक कमेंट शेअर करून मला नक्की नक्की सांगा. Bye bye guys. ये फोटो काढायला.
तर आता फोटो काढायचा आहे.
<laughs>
मम्मीने अजून घेतलं ना जेवायला, त्यामुळे यात मम्मीचा रिव्ह्यू नाही. मम्मीने घेतले ते खाल्ले का तू कधी आज भाते?
हम्म.
भाते नाही रे,
अरे ह्याचीच नाही म्हणते गावाला.
भात्या.
चिचण्या.
हे आम आमच्या आईला आणायची गावाला, गाव आईला करायची आमची. हे कातकरी लोक होतीत ना पहिली, ते आणायची, ते आमची आई करायची पहिलं.
हम्म
लय आम आमच्या आईला लय आवडायचे.
हम्म, बरं चल ठीक आहे, आमचं जेवतो आता.
आणि ह्याचे काटे बिटे नाही खायचे, काटे बिटे नाही काढायचे, हे असंच घ्यायचं,
सांगितलं असेल मग तो पाहिलं.
पाण्यात थोडंसं.
असंच खायचं. लय छान लागतं.
चल ठीक आहे आता.